नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्या माहितीच्या अनुसार आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा 100% पोहोचणार आहे हमी भावाच्या वर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा 100% पोहोचणार आहे हमी भावाच्या वरती. पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यात आता सोयाबीनचा भाव हा 100% पोहोचू शकतो हमी भावाच्या वरती. आणि फेब्रुवारी महिन्यात जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा हमी भावाच्या वरती पोहोचला तर मग तिथं आपण सोयाबीनची विक्री करायची का मग आणखीन तेजी येण्याची वाट त्या ठिकाणी बघायची. चला सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगतो, फक्त याच्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल सर्वांनी तिथे व्हिडिओ लाईक करून घ्यावं. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअरसुद्धा करावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर आपण आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्याने पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो 100% पोहोचणार आहे हमी भावाच्या वरती. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की अखेर फेब्रुवारी महिन्यात आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव हा 100% पोहोचणार आहे हमी भावाच्या वरती. आणि जर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव हा हमी भावाच्या वरती पोहोचला तर मग तिथं काय करायचं, काय सोयाबीन विकून टाकायचं का मग आणखी तेजी येईल या आशेवरती आणखीन काही काळ थांबायचं. चला सगळं विस्तारानं या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ज्यामुळं तुमचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना जी सोयाबीनची दर पातळी सध्या दिसत आहे ही सोयाबीनची दर पातळी सध्या 4400 रुपये प्रति क्विंटलपासून 4800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात तब्बल 25 ते 30% घट आहे. याच्यामुळं आज तागायत आपण बघितलं की जेवढी नव्हती तेवढी मागणी पुरवठ्याची स्थिती ही प्रतिकूल झाली. म्हणजे आजच्या कंडिशनला बघितलं तर सरकार, व्यापारी, ऑइल मिल ट्रेडर्स यांच्या सोयाबीनच्या खरेदीसाठी फार मोठी कॉम्पिटिशन निर्माण झाली आहे आणि असं मानल्या जात आहे की भविष्यात वाढत जाणारी मागणी आणि कमी होत जाणारा पुरवठा या असणाऱ्या कॉम्पिटिशनला वाढवत जाणार आणि याच्यामुळं भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या तेजीत आहे तो या ठिकाणी आणखीन तेजीतच राहण्याची शक्यता आहे. आता याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की आता अमेरिकेमध्ये मागच्या 8-15 दिवसात ख्रिसमसच्या सुट्ट्या, नवीन वर्षाच्या सुट्ट्या यामुळं बाजार बंद होता. पण आता सगळं ओसरले मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झालंय. नवीन फायनान्शियल वर्ष असल्यामुळं अमेरिकेमध्ये काय होणार की नवीन फाईल्स बनवलं जाणार, फंड अलॉट केल्या जाणार आणि याच्यामुळं खालच्या स्तरावरून सोयाबीनची खरेदी ही प्रचंड प्रमाणात आता या ठिकाणी होणार. आणि याच्यामुळं सुद्धा अमेरिकेमध्ये 15 जानेवारीनंतर सोयाबीनचे बाजारभाव सुधारायला लागतील आणि अमेरिकेमध्ये एकदा सोयाबीनचा भाव 12 ते 12.5 डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचला तर देशातील सोयाबीनच्या दराला आणखीन तेजी मिळणार आणि याच्यामुळं सोयाबीनचा भाव हमीभावाच्या वर जाण्याचा मार्ग मोकळा होणार. आणि या अनुकूल परिस्थितीत जो हमीभाव 5328 आहे याला क्रॉस करून सोयाबीनचा भाव फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत 5,500ला सुद्धा गवसणी घालू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोयाबीनची विक्री कधी करायची की ज्यामुळे आपला फायदा होईल, लक्षात घ्या. जर 6-6.5 हजाराची अपेक्षा असेल तर तुम्हाला जूनपर्यंत थांबावं लागेल. जूनपर्यंत थांबून 6,000चा भाव परवडतो का हा विचार करा. जर परवडत असेल तर 100% थांबा. जर 5,500चा भाव तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात मिळतोय, हाच भाव तुम्हाला योग्य वाटत असेल तर तिथंच विक्री करून टाका आणि रिस्कच नको, मला भानगडीतच पडायचं नाही असं म्हणत असाल तर 5328 हमी भावावर सोयाबीन विक्रीचा मार्ग आजही खुला आहे, तुम्ही त्याचाही लाभ घेऊ शकता. तर आता प्रत्येक कास्तकार बांधवांची असणारी आर्थिक परिस्थिती भिन्न भिन्न आहे. आपली आर्थिक परिस्थिती कशी आहे बघा, त्यानुसार निर्णय घ्या, ज्यामुळं आपल्याला या ठिकाणी फायदा हा 100% होणार. पण एवढं खरं आहे की सोयाबीनचं भविष्य हे 100% उज्ज्वल याबद्दल साशंकता अजिबात नाही. आता भविष्यात देशातील बाजारात जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली म्हणून व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, मग अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून व्यक्त खूप खूप आभार.